जगातल्या सगळ्या रामभक्तांनी वर्गणी करून हे मंदिर बांधण्याची इच्छा व्यक्त केली, त्याप्रमाणे मंदिर बांधण्यात आलं आणि त्याचं बांधकाम हे पहिल्या पावसातच गळायला लागलं असेल तर ती अतिशय गंभीर बाब आहे. जगाच्या पाठीवरच्या सगळ्या रामभक्तांचा हा अवमान आहे. त्यांचा ज्या आपुलकीने त्यांनी ही देणगी दिली त्यात असं अचानकपणाने निकृष्ट दर्जाचं बांधकाम हे चित्र पुढे येणं हे जगाच्या पाठीवरच्या रामभक्तांच्या मनात या सगळ्या काम बांधकामाविषयी शंका निर्माण करणार आहे. आणि त्यामुळं या राम मंदिराची गळतीची चौकशी झाली पाहिजे, त्या बांधकामाची चौकशी झाली पाहिजे, निकृष्ट दर्जाचं बांधकाम करण्यासाठी कोण जबाबदार आहे याची चौकशी झाली पाहिजे. बांधकाम घाईने करा आणि ताबडतोब निवडणुकीच्या आधी त्याचा अ, अ, मंदिराची सुरुवात करा, म्हणजे मंदिर पूजा करायची, पहिली पूजा करायचा मान मिळवण्याचा जे खटाटोप करत होते त्या सर्वांची चौकशी झाली पाहिजे. घाई केल्यामुळं अशा गोष्टी बांधकामात होऊ शकतात आणि ती घाई कुणी केली हे जगाला माहिती आहे.